आहे तो साहेबांच्या कानावर घालायचा एवढ्यासाठीच आलेलो आहे.
निश्चितच एकीकडे आपण पाहतोय की पक्षामध्ये अनेक फेरबदल केले जाणार आहेत. काय नेमके बदल केले जाणार आहेत? काही चर्चा झाली आहे का शरद पवारांशी?
पक्षामध्ये फेरबदल करण्याच्या संदर्भातला निर्णय जो आहे तो आम्ही एकदम कोर कमिटी घेऊन बसून आपण निर्णय घेणार आहोत. आत्ता सध्या राज्याची पक्षाची असलेली परिस्थिती, कार्यकर्त्यांची मानसिकता, वेगवेगळ्या विभागातल्या असलेल्या कार्यकर्त्यांनी ज्या काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करून मग त्याप्रमाणे बदल करण्याचा निर्णय घेऊ.
रोहित पवारांना ईडीची नोटीस जी दिलेली आहे, खरं तर मित्र हा स्मरणपत्र आहे.
समन्स.
मुळात रोहित पवार यांना यापूर्वी देखील स्मरणपत्र देऊन रोहित पवार स्वतः आले नाही आहेत ईडी समोर असं म्हणण्यात आलेलं आहे. बारामती ॲग्रो आणि त्यांच्या नावाने ही नोटीस करण्यात आली.
नाही, कायदेशीर ही लढाई त्यांनी रोहित पवारनी त्या दिवशीच सांगितलं की कोर्टामध्ये ही केस आहे. आता कोर्टामध्ये ही केस असल्यामुळे कायदेशीर लढाई कोर्टाची आम्ही करणार आहोत. पण दुर्दैव असं आहे की राजकीय दबाव कोर्टाने सुद्धा, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की ईडीने किती राजकीय हस्तक्षेप करावा त्याचा प्रत्यंतर महाराष्ट्रात मी अनुभवलेला आहे. तशाच पद्धतीचा आता रोहित पवारवर त्याप्रमाणे टार्गेट केलं जातं असं आमचं मत आहे.
निश्चितच सत्तेतले जे अनेक मंत्री आहेत यांचे पद जे आहेत ते आता धोक्यात आहेत. खरं तर अनेक मंत्र्यांची पदं जाण्याची शक्यता आहे. खरं तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षांना माणिकराव कोकाटे यांचा लवकरच राजीनामा जे आहेत अजित पवार घेणार असल्याचं कळत आहे.
आम्ही बघतोय आता कोणाकोणाचे राजीनामे घेणार आहेत. या मंत्रिमंडळातले बरेच मंत्री वादग्रस्त आणि भ्रष्टाचाराच्या याच्यामध्ये अडकलेले आहेत. रोज नवीन नवीन आरोप होत आहेत. मला वाटतं की जर सरकारला 9 महिन्यामध्ये 8 महिन्यामध्ये या असलेल्या मंत्र्यांच्या कारभारामुळे सरकार बदनाम होत असेल, राज्य बदनाम होत असेल, तर मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घेणं गरजेचं आहे. तो घेतला नाही तर लोकांमध्ये जी नाराजगी आहे ती नाराजगी इतकी वाढणार आहे. शेतकऱ्यांपासून आता परवाच्या दिवशी हर्षल पाटील या तरुणाने आत्महत्या केली. खरं म्हटलं तर मी आज बघितलं की बांधकाम विभागाला सुद्धा 46,000 कोटी रुपये देणं थकबाकी आहे. राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कंत्राटदार आंदोलन करतायत, काही लोक आत्महत्या करतायत. सरकार संवेदनशील नाही आहे अशा प्रकारचं चित्र असल्यामुळे आपल्या या सहकाऱ्यांना एक तर चाप बसावा आणि तो निश्चितपणाने मार्ग काढण्याचा प्रयत्न जर झाला नाही तर असंतोष वाढेल. आणि मला वाटतं की आता मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा आणि जे वादग्रस्त मंत्री आहेत, ज्यांच्यावर विरोधी पक्ष म्हणून आम्ही आरोप केलेले आहेत, त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देणं पाहिजे.
शिंदे साहेब, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यातनं पत्रव्यवहारावरूनच एकमेकांच्या विरोधात मतभेद सुरू झालेले आहेत. सरकारमध्ये या गोष्टी ज्या पद्धतीने दिसत आहेत त्यावरनं हा पक्ष वॉर असा दिसून येतोय.
एकमेकांना कटशा करण्याचा प्रयत्न होतोय.
नाईलाजानी झालेली महायुती दिसते आहे. प्रत्येकाला वाटतं मी मुख्यमंत्री उद्या होईल, अशा प्रकारचाच प्रत्येकाला वाटत असल्यामुळे त्यांचे सहकारी, त्यांचे मंत्री कोणाचंही एकमेकांचं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे. सरकार राज्यामध्ये फेल्युअर झालेलं आहे आणि राज्यामध्ये या सरकारच्या बाबतीमध्ये आपापसातलेच वाद एवढे आहेत की प्रत्येक मंत्री स्वतंत्रपणाने वक्तृत्व करतो, स्वतंत्रप्रमाणे वाद घालतोय आणि एक वाक्यता नसल्याचं चित्र या महाराष्ट्रामध्ये आम्ही या महायुतीच्या माध्यमातून पाहतोय.
शशिकांत शिंदे साहेब, खरं तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार होतं गेल्या वेळेस, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांच्या कार्यकाळात एक घोटाळा उघड झाल्याचं समजतंय. सुमित फॅसिलिटीजचे जे प्रमुख आहेत अमित साळुंके यांना झारखंडमधल्या पोलिसांनी अटक केली आहे झारखंडमधल्या दारू घोटाळ्यावरतून, परंतु त्यांचे कुठेतरी धागेदोरे हे श्रीकांत शिंदे फाउंडेशन सोबत आहेत असं संजय राऊत आरोप लावतात.
नाही, संजय राऊतांनी जो आरोप केलेला आहे, विधिमंडळामध्ये सुद्धा ॲम्ब्युलन्स घोटाळा हा आम्ही विधिमंडळात काढला होता. या ॲम्ब्युलन्स घोटाळ्यामध्ये या असलेल्या व्यक्तीचा सहभाग आहे, त्याला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे अशा प्रकारची माहिती आम्ही सभागृहात दिली होती, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही. फक्त विरोधकांच्या असलेल्या चौकशी करायची आणि त्यांच्यावर दबाव टाकायचा आणि आपल्या असलेल्या सत्तेमधल्या मंत्र्यांच्यावर ज्या काय आरोप घोटाळे होत आहेत त्याच्यावर कुठली चौकशी करायची नाही अशा प्रकारचा दुजाभाव होतोय. आमचं म्हणणं आहे, जर झारखंडच्या सरकारने कारवाई केली असेल, त्याचे धागेदोरे जर महाराष्ट्रामध्ये असतील तर त्याची महाराष्ट्र सरकारने सुद्धा चौकशी करून कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे.
माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होण्याची शक्यता आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरतीच आता माणिकराव कोकाटे नंदुरबारमधल्या प्रसिद्ध शनी मंदिरात दर्शन घ्यायला गेलेले आहेत. श्रावणातला पहिला शनिवार आहे आज.
आता शेवटी त्यांनी परमेश्वराकडे, आता ह्या सरकारमधले अनेक मंत्री परमेश्वराचा दावा करतायत. काही लोकांना मंत्रिपद पाहिजे, ते त्या ठिकाणी मंत्रिपद पाहिजे, ते त्याप्रमाणे परमेश्वराचा आणि वेगवेगळ्या पूजा करतायत. काही लोक मंत्रिपद टिकवण्यासाठी पूजा करतायत आणि काही लोक आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या पूजा अर्चातून आपलं स्थान बळकट करण्याचा प्रयत्न होतोय. हे खरं म्हटलं तर अशा पद्धतीची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये रोज आम्ही पाहतोय.
मुख्यमंत्र्यांनी पण कुठेतरी नाराजी बोलून दाखवलेली आहे की ज्या प्रकारे मंत्र्यांचं वर्तन आहे ते कुठेतरी
प्रदेशाध्यक्ष,
मग माझं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्र्यांनी नाराजगी दाखवण्यापेक्षा कारवाई करणं आणि कठोर निर्णय घेणं गरजेचं आहे.
शोभणारं नाही.
आता मुख्यमंत्र्यांची आणि सरकारची प्रतिमा ही हतबलतेची आहे अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल.
गेल्या 3 दिवसांपासून पुण्यात तुम्ही मॅरेथॉन बैठका घेतायत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत पुणे, मुंबई, नाशिक सारख्या महानगरपालिकेच्या, त्यामध्ये काही लोकांची मतं तुम्ही विचारात घेतली आहेत का कार्यकर्त्यांची, की एकला चलोरेची भूमिका घ्यायची की महाविकास आघाडीसोबत जाण्याची?
नाही, यामध्ये दोन मुद्दे आहेत आमचे. या मुद्द्यामध्ये आम्ही अख्ख्या 3 दिवस महाराष्ट्रातल्या फ्रंटलच्या विभागाची आम्ही बैठक घेतली. त्या विभागामध्ये प्रत्येकाचं मनोगत, प्रत्येकाच्या सूचना, प्रत्येकाची पक्ष म्हणून संघटना म्हणून काय अशा प्रकारे करावं याच्या बाबतीत भूमिका ऐकून घेतली. मी तुम्हाला विशेषतः सांगू इच्छितो की नेते गेले पण खाली जो आमचे कार्यकर्ते आहेत ते आहेत त्या जागेवर पवारसाहेबांच्या पाठीमागे ठाम आहे. हा चित्र आम्हाला 3 दिवसामध्ये पाहायला मिळालं. गर्दी फार होती, कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास होता, चित्र बदलण्याचं त्यांना उमेद आहे. आणि मला वाटतं की या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषय आलेले आहेत. काही ठिकाणी पक्ष मजबूत करण्याच्या बाबतीमधल्या सूचना आलेल्या आहेत, काही ठिकाणी स्वतंत्रपणाने लढायचं का महाविकास आघाडीबद्दल लढायचे. आज तरी आमची भूमिका महाविकास आघाडी म्हणून लढण्याच्या संदर्भातली कार्यकर्त्यांची आणि आमची ठाम आहे. या मताचं विभाजन न होता विरोधकांना त्याप्रमाणे जशा पद्धतीने उत्तर द्यायला पाहिजे त्याप्रमाणे निवडणुकीला समोर झालं पाहिजे असं आमचं मत आहे. आज ह्याच्या संदर्भामध्ये चर्चा जो आढावा आहे मी पवार साहेबांच्याकडे देऊ, चर्चा करू आणि पुढची दिशा ठरवू.
सर,
लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा गैरव्यवहार झालेला आहे.
पुरुषांनी देखील.
14,298 पुरुषांनी म्हणजे लाडक्या भावांनी याच्यामध्ये बहिणींचा लाभ घेतलेला आहे.
आम्ही सातत्याने सांगत होतो ह्या लाडक्या बहिणी योजनेच्या संदर्भातून ज्यावेळेला ही योजना निवडणुकीच्या अगोदर जाहीर केली त्यावेळेला गरज नसलेले सगळेजण लाभार्थी झाले. सरकारने स्वतःच्या पैसे न देता तिजोरीतले पैसे तसेच वाटले आणि आता निकष लावण्याचा प्रयत्न सुरू केला. आम्ही सभागृहामध्ये हेच मांडत होतो, जे पैसे चुकीचे वाटले असतील तर ते वसूल करण्याची ताकद ठेवणार का? मंत्र्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, जे वाटले ते पैसे आम्ही परत वसूल करणार नाही. दुर्दैव आहे महाराष्ट्रामधल्या सरकारी तिजोरीवर आपल्या निवडणुकीच्या संदर्भातून निर्णय घेत असताना चुकीच्या पद्धतीने अशा पद्धतीने योजना राबवली आणि त्याचा फटका आणि त्याचे पैसे हे सर्वसामान्य माणसाचे गेलेले आहेत. आता तर पुरुषांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे. म्हणजे यंत्रणा किती पोखरलेली आहे, किती भ्रष्टाचारामध्ये या ठिकाणी धाडस वाढलेला आहे, सरकारची भीती राहिली नाही, हे चित्र आपल्याला समोर दिसतंय.
शिंदे साहेब, आज अजित पवार सकाळीच हिंजवडीच्या संपूर्ण भागाची परिसराची पाहणी करत होते. हिंजवडीमध्ये पाणी साचणं असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होते. परंतु त्यांनी बोलता बोलता एक सत्य बोलून गेलेत की ह्या सगळ्या समस्यांमुळे हिंजवडीतल्या IT कंपन्या ज्या आहेत त्या बँगलोर आणि हैदराबादला निघून जातात आहेत म्हणून.
100% मी पण काल तो कार्यकर्ते जे आमचे बोलत होते त्यावेळेला हाच मुद्दा आला. पुण्यातील ट्राफिक हा विषय खरं म्हटलं तर फार मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये नाराजगी आहे. पर्याय काय करायचा त्याच्यावर अजून चर्चा नाही. मॅट्रोचं काम 20% फक्त झालेलं आहे. रिंग रोडच्या बाबतीमध्ये फक्त तरतूद चर्चा एवढंच आहे. माझं आजही म्हणणं आहे की जिथे मॅट्रोची खरी आवश्यकता आहे तिथल्या मेट्रोला निधी देण्याच्या ऐवजी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मेट्रोचं जाळं उभं करायचं किंबहुना जिल्हा स्तरावरपर्यंत मेट्रोची जाळं न्यायचं, अशा प्रकारचं एक हट्ट या सरकारने केला. मेट्रो तरी कोण करतंय? 1% त्या ठिकाणी कर हा लोकांच्यावर लादला जातो आणि त्यातून मेट्रो केली जाते. सरकार काय उपकार करत नाही. परंतु हिंजवडीमध्ये वस्तुस्थिती आहे, 2-2 3-3 तास हिंजवडीमध्ये जायला लागत असेल याच्यासारखं दुर्भाग्य नाही. म्हणून हिंजवडीच्या इंडस्ट्री ह्या तिथल्या बंद पडतायत, IT park बंद पडताय, हे सत्य आहे. आणि हे सत्य सरकारने 10 वर्षापासून सातत्याने मांडल्यानंतर सुद्धा त्याच्यावर कुठला निर्णय होत नसल्यामुळे या IT park बंद होतोय, हे खरं म्हटलं तर दुःख आहे.
शिंदे साहेब, काल जयंत पाटील दिल्लीत होते अशी चर्चा समोर आली आणि त्याच्यामध्ये त्यांच्या काही राजकीय गाठीभेटी झाल्या आहेत, काय खरंय?
मला माहीत नाही, पण मला वाटतं की राजकीय गाठीभेटी नसतील, दिल्लीमध्ये काही कामानिमित्त ते गेले असतील, त्या संदर्भामध्ये त्यांच्या कामाच्या नंतर गेल्यानंतर राजकीय चर्चा झाली असेल मला वाटत नाही.
काल काँग्रेसचा एक नेता सुद्धा दिल्लीत भाजपाच्या मोठ्या नेत्यांना भेटला आणि मोठा भगदाड परत एकदा काँग्रेसमध्ये पडेल अशी एक जोरदार राजकीय वर्तुळात.
नाही, मला काही कल्पना नाही. आणि मला वाटतं की भाजपकडे आता एवढ्या बहुमत पाशवी असताना मग आज भाजप अजून का प्रयत्न करते मला कळत नाही. त्यांना त्यांच्या ह्या योजनेवर, त्यांच्या विकासावर, त्यांच्यावर लोकांनी दाखवलेल्या, त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावर लोकांनी विश्वास दाखवलेला, आमचं तर म्हणणं आहे EVMचा विश्वास आहे, पण आमच्यावर दाखवलेल्या विश्वासावर त्यांना आता काय ठाम असा विश्वास राहिलेला नाही का, म्हणून सगळेच पक्ष फोडायला निघालेले आहेत. मला वाटतं की यामध्ये कुठलं तथ्य नसेल. जे कोणी जाणार असतील, जे कोणी निर्णय घेत असतील, त्यांच्या काही अडचणी असतील तर ते काँग्रेसचे नेते त्याप्रमाणे विचार करत असतील तर मला त्याची कल्पना नाही.
काल अजित पवारांनी धनंजय मुंडेंना एक संकेत दिले, मंत्रिपदाचे संकेत दिले की बाबा काय?
पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेण्याचे संकेत दिलेले आहेत, याकडे कसं पाहताय?
तर या बाबतीमध्ये क्लीन चिट दिली न्यायालयाने कृषी खात्याच्या संदर्भातून असं आम्हाला बातमी कळलेली आहे. परंतु बीडच्या संदर्भामध्ये अनेक घटना अशा आहेत की त्या घटनेच्या संदर्भामध्ये आजही त्यांचं नाव घेतलं जात आहे. या संदर्भातली निर्णय किंवा निर्दोषता जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत मला वाटतं की त्यांना संधी देतील असं मला वाटत नाही. Thank you.
Thank you.